हॅलो मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत बेसन वड्यांची भाजी. पहिले बेसन घेतलं आहे आपण, त्यामध्ये हळद, मीठ हे टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे तेल. त्याला आपण चुरून घ्यायचे. अजून थोडंसं मीठ टाकूया. त्यानंतर थोडं पाणी टाकूया आणि उंडा चुरून घेऊया. उंडा तयार झालेला आहे आपला. आता कांदा कापलेला आणि कोथिंबीर एकत्र करून घेऊया. ते कालवलेल्या बेसनामध्ये आपल्याला कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बेसन गोल करायचे. त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकायची थोडीशी. त्याला पूर्ण कवर करून घ्यायचे. त्याला पूर्ण गोल करायचं हाताने. तशाच प्रकारे आपल्याला सर्व वड्या बनवून घ्यायच्या आहेत. आपल्या सर्व वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता तव्यावर कांदा आणि कोथिंबीर टाकलेले आहे आपण भाजून घेण्यासाठी. ते छान भाजलेलं आहे. आता मिक्सरमध्ये खोबऱ्याचा किस, शेंगदाणा कूट आणि खसखस टाकलेला आहे आपण. हे भाजलेला कांदा पण टाकलेला आहे. आणि मीठ टाकल्यावरून त्यामध्ये थोडा मसाला टाकूया. त्याला मिक्सरमध्ये काढूया. ते छान बारीक झाल्यानंतर आता भगुन्यामध्ये तेल टाकलेलं आहे आपण. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं टाकू शकता, 1-2 पळी, 3 पळी. आपण 3 पळी टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरे मोहऱ्या टाकलेत. आता मीठ टाकलं आहे, खसखस टाकली, सॉरी, बारीक केलेला लसूण टाकला आहे. आता ते मिक्सरमध्ये काढलेलं आपण कांदा वगैरे ते टाकले ग्रेव्हीसाठी. हे खमंग वास होतोय. आता चटणी टाकलेली चवीनुसार.
आता पाणी टाकूया आपण. ही 4 माणसाची भाजी आहे बघा. मीठ टाकलंय. आता ते बनवलेले वडे आपण टाकूया त्यामध्ये. सगळे वडे टाकले. आता बघा 20 मिनिटानंतर हे तयार झालेलं आहे पूर्ण मस्त.